नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. पण तत्पूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कोणत्या भावावरती व्यवहार करत आहे, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामध्ये त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी ते बघा. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक होत आहे ही आवक दिवसाला 1.5 लाख क्विंटल आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता ब्राझील, अर्जेंटिना, उरुग्वे आणि पॅराग्वे या चारही देशातून सोयाबीनचा पुरवठा वाढताना दिसणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीपासून दबावात आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा इथून पुढे दबावातच राहणार. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता दिसत नाही. पण देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी वाढण्याची शक्यता आहे आणि ही शक्यता यामुळे आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री इथं कमी होणार आहे. आता सोयाबीनची विक्री जी सध्या 1.5 लाख क्विंटल आहे ती मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत म्हणजे येत्या 30 दिवसामध्ये आपल्याला 1 लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे, कारण देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे आणि यामुळे आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि या तफावतीमुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो आणि सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मित्रांनो इथं आपल्याला 100 ते 200ची तेजी ही येत्या 30 दिवसात दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही. यामुळे प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीनची विक्री तरच होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा.
सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.